आता रॅप कर, त्याला पूर्ण रॅप करून घेणार. कापायला घेते सुरी, त्यामुळे आपली या कटल्यांची बनणार आहे. रेग्युलर तर असेच बनतात. अशा मस्त कावल्या कापा, तोंडाला पाणी सुटला रे. हो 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 हो, लजीज. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. ॲक्च्युली पागायला गेलतो, कॅमेरा नेला होता, कॅमेऱ्यात बॅटरीच नाही टाकली आणि त्या लोकेशनला गेल्यावर समजलं की बॅटरी नाही, त्यामुळे काय लोकेशनचा व्हिडिओ फक्त मोबाईलनी काढले होते दोन तीन. त्याच्या पकडलेल्या माशांची आज आपण रेसिपी करणार आहोत आणि ती पण वेगळ्या पद्धतीने. कापायला घेते सुरी, त्यामुळे बहुतेक तिला बराच वेळ जाईल. मला तर लागतो या सुरीने वेळ, तिला बहुतेक सवय आहे. मी मासे आणतो आणि ठेवून जातो. मी कापायला घेतले का मला एक तास लागतं. आणि हिने पटापट कापते. मला बोललो ना हिला मच्छी काटणे का बीस साल का तजुर्बा लगता है. एवढे मोठे काटे माझ्या या सुरीने मी कधी कापले नव्हते. आज मला ती ट्रिक समजली. एवढा असा बावसाट बावसाट घालून जर मासा खा टे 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 फाटक्याच काम केला त्याचा. चला, हे सगळे अशा तऱ्हेने तुम्हाला हा एक अख्खा मासा किती मिनिटात कापून होतोय ते आपण बघूया. आता एक मिनिटाचा लागला. फिश कटिंग स्किल आता नुसती खावला होती. एक मिनटं छत्तीस सेकंद झाली. तू किती मिनिटात कापू शकतोस हा मासा? हा काहीच बोलत नाही ती सध्या मासा. हिला ही जी काय करत असताना त्यावेळी मी मध्ये मध्ये येत नाही आणि ती मला हुसकवतं, कारण की काय करताना तिच्या काय चुकी झाली तर नुसती माझ्यावर घसरते. ही आली चकोली. आई शपथ, चकोलीने डायरेक्ट कोकम सरबत बनवला. ते म्हणा वाईच वाईच कोकम सरबत पितो. मस्त आहे. लपून लपून पी, जास्त पिऊ नको, खोकला बिकला येईल.
ह्याचं काय करणार आपण?
आपण वेगळ्या पद्धतीने फ्राय करणार आहोत.
वेगळ्या पद्धतीने फ्राय.
तिथून
तर हा मासा कापायला ह्याला पाच मिनटं लागली.
पाच मिनिटं.
पाच मिनटं ना, चार मिनटं सोळा सेकंद लागली. चला तर अशा रीतीने हे सर्व मासे आता कापून घेईल आणि आपण रेसिपीकडे वळूया. आपली मच्छी कापून झाले, मस्त तीन कटलं आणि हे बाकी डोके आहेत ते आता कालवून घालणार आहे. पहिले त्यात मीठ टाकलं आहे, तिकडं पण मीठ टाकून घेतलं आहे. एका वेळी दोन्ही कामं. हळद अख्खा एक चमच टाकला, अर्धा तिकडं पण हळद टाकून घेतली. इकडे एक चमच मसाला, दीड चमच मसाला, तिकडं पण एक चमच मसाला. दोन रेसिपीज ॲट अ टाईम. हे काय
गरम मसाला.
गरम मसाला, एक चमच तिकडे गरम मसाला, अर्ध
एक चमच आहे का अर्धा चमच आहे?
अर्धा चमच आहे का तिकडे अर्धा चमच गरम मसाला, दोन्ही का सेम. उन्हाळा चालू झाला त्यामुळे ह्या कच्च्या कैऱ्या भेटायला लागल्यात, त्यामुळे सर्रास वापर केला जातो. कोकणामध्ये सर्रास वापर केली जाणारी सीझनेबल वस्तू म्हणजे आंबा. अशा मस्त कावल्या काका, तोंडाला पाणी सुटला रे. एक देतच का वाईच, एक वाईट तुकडा दे, एक वाईच तुकडा मस्तपैकी घेतलाय मी, खातो. कापलेले आंबे काळवणामध्ये जाणार. मच्छी फ्राय करायची आहे, त्याच्यात तेलात टाकण्यासाठी चार पाकळ्या लसणाच्या आहेत. इकडं मस्त भात पण शिजतंय टोपभर, आणि इकडे टाइमपासला चिकन फ्राय जात आहे. तर आता हे मसालेदार मच्छी पूर्ण मॅरिनेट करून घ्यायची. करा सुरुवात. मच्छी फ्राय, मच्छी फ्राय, मच्छी फ्राय, मच्छी फ्राय. सिंपल आणि युनिक अशी रेसिपी आज आपली या कटल्यांची बनणार आहे. रेग्युलर तर असेच बनतात, आज हे जाणार. हे पहा, ह्याच्यामध्ये काहीतरी करणार आहे ती. पहिल्यांदा होणार आहे ना आपल्याकडं.
पहिल्यांदा.
अशी केलीच्या पाण्यातली अशी मी पहिल्यांदा बनणार. आंबा मस्त लागतोय,
आंबट.
खट्टा खट्टा मिठा. आणि चला आता कटले आपले जातील पानामध्ये.
पहिलाच कटला सजलेला आहे. त्याला काय करणार आता? रॅप काय
रॅप करून
त्याला पूर्ण रॅप करून घेणार. किती? एवढा
एवढंच.
एवढाच काय बाकीचं कापणार काय? पण आडवं ठेव.
आडवा फोल्ड नाही होणार ना.
दुसरा कटला गेला, तिसरा कटला. तीन आकाराचे तीन कटले. आमची वाटणी तशीच होतं, पहिला मोठा छोटा छोटा. हा आपला मातीचा तवा आहे, याच्यामध्ये आपण मच्छी फ्राय करणार आहोत. किती तेल लागशील? तेल कमी टाकाल ना, तेल जास्त नाही टाकायचं, एकच पली तेल, कारण की केळीचे पानं आहेत त्यामुळे तो काही जास्त करपणार नाही. तेल आता तापलेलं आहे, त्याच्यात लसूण आणि चालले आपले कटले. हे बघ कसं आतमध्ये दाखवतो तुम्हाला पद्धतशीर डोकावते यात ना, वॉप वॉप ठेव डायरेक्ट. त्याच्यावर झाकण ठेवणार, त्याच्यावर ठेवून झाकण ठेवून हे असंच शिजून द्यायचं. केळ्याच्या पानाचा जो फ्लेवर आहे तो माशाला लागेल बहुतेक. तर दोन ते तीन मिनटं आपण झाकण ठेवलेला.
वाटतं पलटी घ्यायचं.
बस हे आता पलटी करून घ्यायचे. तेलात कमी वाफेवर जास्त शिजणार बहुतेक ना, तेलाचं तर आहेच. हा इथं वेगळा असा पानाचा फ्लेवर येतो त्याला, तो खायच्या पानाचा नाही, केळीच्या पानाचा फ्लेवर येतो. त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून द्यायचं.
तर पुन्हा पाच मिनिटं ठेवल्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढलंय. हो हो, मस्तपैकी तेल सुटलंय, मच्छीलाच तेल सुटलं डायरेक्ट.
हम्म.
मस्त रेसिपी आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, एक नंबर वाटते. म्हणजे मासे जळत पण नाही, पद्धतशीर शिजतोय. आणि हा इकडे आपला माशाचं कालवण, हे सगळे डोके वगैरे आहेत, त्यात आंबा पण त्यातच. हो कडक. त्यांचं काय करायचं,
हे फ्राय होतील आता बघते ना.
त्यानंतर झाकण काढून असेच ठेवून द्यायचे. असेच हे कसे फ्राय होतात ते बघूया आपण थोड्या वेळाने. दोन मिनिटानंतर एक पलटी मारायची. मस्त सुगंध सुटलाय, स्पेशल मच्छी फ्राय. तर एक खोलून दाखव ना काय झालं. हो हो हो, कडक, अजिबात मच्छी फुटले नाही, काय करपले नाही, काय नाही, पद्धतशीर शिजते. Fish sandwich, fish sandwich <coughs> केळीचा पान. आपल्या रेसिपीचं नाव आहे फिश फिश सँडविच इन केलीचा पान. हा इकडं रश्श्यासाठी चाललेला मच्छी तर तेलामध्येच टाकली, ती तेलामध्ये हलवून घ्यायची, तेलामध्ये शिजवून घ्यायची ना. हा बघा, त्याला पाणी सुटतोय, त्या तेलात काय आपण पाणी टाकलं आणि असाच शिजवणार आहोत.
याच्या पडतोय ना असं.
ही जी टेस्ट लागते ना फक्त तेलामध्ये शिजवण्याची, ती एकदम अप्रतिम लागते. आणि हे पण आपले अप्रतिम होणार आहेत आज.
सागर दादा, आले ठेव मसाला.
हम्म. तर चला आता आपण त्यातला एक पीस टेस्ट करायला घेऊया. सगळे शिजलेले आहेत, एक छोटा मीडियम पीस आहे तो टेस्टिंगला घेऊ. आणि हा मोठा पीस कसा झाला जरा आम्हाला दाखवता काय? हो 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 हो, लजीज.
अप्रतिम शिजलेला आहे बघा, काहीच करपलेला नाही, पद्धतशीर. चला आता हा आपण टेस्ट करूया. एक पीस आहे तो, एक सँडविच घेतलेला आहे आपण. चलो ए डोक्यात ना काढा, चला आपल्याला फिश आलाय, सँडविच आलाय, सँडविच,
लीफ सँडविच.
लिप सँडविच खोला.
खोलू काय?
कडक रे,
भाई काय दिसतंय
शिजला काय यार, कसं लागतंय?
या नंबर भावा.
चकुली रे, चकुली रे,
अरे का?
सर्वांनी मस्त
कसं आहे? आ
तुला तुला.
मस्त.
यातना घेस रे, ते हातातलं काय घेतस? हा मस्त भाजतंय.
अल्ला.
हा सर्वांनी टेस्ट केला, मी पण टेस्ट करतो, पण टेस्ट केला पण परत टेस्ट करतो. त्याची टेस्ट कशी झाली सांगतो. पण नॉर्मल पीससारखीच लागते, पण तिला असं थोडा जळका फ्लेवर आला आहे, त्यामुळे ते तंदुरी टाईप झाले. एक नंबर झाले. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, पूर्ण फिश तंदुरी फ्लेवर येतोय. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा.